राज्य शासन, जिल्हा प्रशासन व जनसहभाग यांच्या एकत्रित प्रयत्नातून पालघर जिल्हा लवकरच राज्यातील प्रगत जिल्हा म्हणून नावारूपाला येईल, असा विश्वास वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केला. मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात संपन्न झाला. यावेळी बोलताना त्यांनी पालघर जिल्ह्यातील विविध विकासात्मक योजनाबाबतीत सविस्तर माहिती देऊन जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी प्रशासन कटिबद्ध असल्याचे सांगितले. पालघर जिल्ह्यातील सर्वसामान्य माणूस हा केंद्रस्थानी मानून विकासाचे नियोजन करण्यात आलेलं आहे. शाश्वत व नियोजनबद्ध पद्धतीने हा विकास करण्यात येणार आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र अंतर्गत पालघर जिल्ह्यातील आदिवासी कुटुंबांना रोजगार पुरवण्यात पालघर जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावर आहे, असेही त्यांनी बोलताना.